हा बघा, आला बघा. चिरागचा झाला काम. चिराग, दाखव इकडं. उडव. आपल्या मित्राला आलाय. हा बघा, मस्त साईज आहे. आणि आपल्याला पण आलाय आणि सगळ्यांच्या बाटल्या उडवल्या.
साईज साईज दाखव Ninad.
हा बघा. मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel, तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज नदीवर आलोय, हे बघा, बोईट मासेमारी करायला आणि आपल्यासोबत आहे राकेश दादा. म्हणजे भरपूर दिवसांनी भरपूर दिवसांनी आपल्यासोबत पुन्हा एकदा आलेले आहेत राकेश दादा.
खास बॉयटा ना हो. हा, तर आज मस्त पैकी आहे ना, भरती पण चालू झाली आणि आता बॉयटांची सुरुवात झाली आणि बॉटलनी बॉयटा पकडायची आहेत.
चला.
एकदम खतरनाक टेक्निक आहे मित्रांनो, खतरनाक. बघा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा.
तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. इकडे पण बॉयटन आहेत, चिराग आहे हा बघा, साहिल आहे आणि मस्त की त्यांना बोईट भेटलीत, पण आपण लेट आलोय. हे बघा बोईट अजून आहे तिकडं.
काय नाही मित्रांनो, मोठा बोट काढलेला असेल, दाखव.
हे बघा, बॉटल उडवतोय चिराग. काय लावतोय? मैद्याचं पीठ
नाही, गावाचा पेठ.
आवाज आहे काय? चिरागला हाय बोईट, बॉटल अडकलेली. हा बघा चिराग, दाखव इकडं आपल्याला. हा बघा, आला. मैद्याचं पीठ लावलाय. आता साहिल उडवल. साहिल लांब जाऊ दे.
आम्ही कबुतरांची सोय करत होतो सगळी.
साहिलचा जवळच गेला. बघा, साहिलला आला. साहिल दाखव आपल्याला इकडं. साहिल
झुमिंग झुमिंग
झुमिंग झुमिंग. हा आलाय बघा. दाखव दाखव आतमध्ये, बाहेर काढून दाखव. हा तो बघा, आला आला. हा बघा, ह्याला आला, आपल्या मित्राला आलाय. हा बघा, मस्त साईज आहे,
जास्त साईज आहे का?
मस्त साईज आहे. आला आपल्या मित्राला डबल पुन्हा एकदा आलाय. हा बघा,
परत आला. पट्टापट येतोय का पोईट?
त्याचा लक आहे आज.
येतात काय?
मस्त की पीठ बीठ टाकून उडवलं. चिरागला आलेला आहे. हा बघा.
आला वाटतं काय? आला रे आला.
छोटी साईज आहे तरी सध्या तर.
चिराग इकडे दाखव आपल्याला.
सध्या तर छोटी साईज आहे मला तर.
हा बघा,
हा, मस्त साईज आहे तरी पण.
मस्त.
हातासारखी साईज रे.
आपली बॉटल गेली उडाली.
फायनली
कोणला तरी आलाय, कोणला तरी आलाय, कोणला आलाय काय माहिती.
मला असा आलाय.
तुलाच आलाय.
फायनली आपल्याला पण आलाय आणि सगळ्यांच्या बाटल्या उडवल्या.
अरे साईज बघा, साईज दाखव Ninad.
साईज बघ.
हा बघा,
खतरनाक साईज भेटल्या निनादला, मोठा भेटला. म्हणजे पहिलीच बोनी केल्या निनादनी, पण साईज बघा मस्त साईज आहे.
आला आला.
हा बघा इकडं आला बघा,
आला वाटतं, आला आला.
लक्कच आहे.
पटापट भेटते ही. कोणाची पिशवी आहे? दाखव साईज.
हा बघा साईज बघा,
त्यामुळे ह्याच्यात पण दाखव, दाखव साईज.
हे बघा साईज मस्त आहे ना.
अरे साईज बघा मित्रांनो, कसली साईज आहे मस्तपैकी मोठी.
आपले
आता कशी माहिती आहे बोट पकडायला एकदम भरपूर मजा येते. शिंगाल्यांचा टाइम आहे अजून आहे ना? काय झालं शिंगाल्या चालू?
टाइम आहे.
टाइम आहे अजून.
टाइम आहे ना शिंगाल्यांना? शिंगाल्या पकडायला पण भरपूर मजा येते.
आपण दोघं त्या साईड वाटतं. आपण दोघं त्या
मित्रांनो आहे ना, मी असा टुचलवतोय.
बघ यायसाठी
आणि तीन पकडले.
हा बघा आला, मोठा आहे, बापरे
लपला तर तुझ्या आता लाल गेला.
मोठा आलाय मित्रांनो.
हाय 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 बघ.
निनादला आला वाटतं, आला आला. निनादली चौथा पण काढला. आणि साईज बघा Ninad, खतरनाक साईज.
साईज बघ.
हा साईज एकदम भारी भेटली.
पण झाला.
बघा मस्त ना पीठ वगैरे टाकलाय आणि आपण सुरुवात करूया.
हा
एक पण बोनी नाही केले, बोनी करायची आहे मस्त पहिलाच.
आताच पहिलाच टाकतात ना, गेली बघा पाणी. बघा आपण बॉटलमध्ये पीठ टाकणार आहोत,
लांब नाही ना, अरे वा जिथे जवळ ना खाली. थांब या निनाद.
उडवून घेऊया बॉटल.
हा कसं येते
हा नाही नाही नाही,
हा बघा आला, मोठा आहे, एकदम आरामात घ्यायचा आहे.
पहिला फोटो व्हिडिओ तरी चालू कर.
हाय चालेल. बघा
काही गाई आपण पाहत आहे, हा Ninad tandel लागलेला आहे तळनाडा म्हणून.
हा आता फोटो काढू. थांब Ninad नाही.
मस्त की आपण पुन्हा एकदा बॉटल टाकत आहोत. मी एकटाच नाही काय, इकडे पण आहे
ते बॉटलमध्ये बोयटं घुसतात तेव्हा काय समजतं का सगळं?
समजतं.
टुचकी येते त्याला. आपण कसं आता घास लावून जर गलीला आपण घास लावून टाकतो ना, तशी टिचकी येते ती.
हा कुठे ह्या बोटावरती समजतं ना?
हा अशी टिचकी येतं, त्याच्याने समजतं तो आपल्याला.
सोडून घेऊ पाण्यात. हे बघा.
इथंच थांबायला लागेल.
हा बघा, आला बघा.
आला.
आला.
हा.
हो.
ठीक आहे, व्हिडिओ. हा बघा, Ninadला आलाय बघ, इकडे उभा. हो. Ninadला मग मस्त साईज भेटली.
हा बघा, ह्याला मी आपल्या मित्राला इकडं पुन्हा एकदा आलेला आहे. तो लकपट लकपट काढत आहे आणि त्याला किती भेटले आता नंतर आपण तुम्हाला दाखवू.
व्हिडिओ काढायला. खाली बसले.
मिहीरला आला.
आणि मित्रांनो, त्याचं नाव मिहीर नाही आहे, त्याचं नाव आहे.
असू दे.
आता मला व्हिडिओ काढायला
काढते ना बस, लागोपाठ लागोपाठ काढते तो.
असं समोर घेऊन जाईन ना.
साहिल परत फेक, जाऊ दे, लांब गेले. आता आला दोन बोईट घेऊन, जाम भेटली फुलावर आला.
फुलावर. हा.
बघूया, आला आला. मस्त मस्त, बरेच टायमाने आलाय. बघा उडवते पाणी. कुठे भेटली ती तुम्हाला दाखवतो. अजून काढायचे आहेत. गव्हाचा पीठ पण आणलाय. हे बघा, चारच आहेत, चार. इकडे अजून काढतात बोईट पटापट पटापट. चिरागला आला वाटतं.
आता काय धामकी आता आहे बघ.
धनक्याचा आहे.
धामकी आता आहे बघ.
हा बघा, आला बघा. चिरागचा झाला काम. चिराग दाखव इकडं. हा बघा कसला मोठा आहे, साईज बघा साईज. झाला काम.
25. ही साईज होती तांडेल, काल ही साईज होती सगळी.
25 झालं. हे पण दाखवतो तुम्हाला.
आणि मित्रांनो, Ninadच्या मुलं Ninadनी कवलला आणि मला पहिलाच एक मोठा साईजचा दणकी असा बोईट लागलेला आहे.
हा, ह्याच्यात भरपूर बोईट आहे. हे बघा, या काळे पिशवीत पण आहे.
बघितलास कमाल, बघितलीस कमाल. तांडेलनी गोल पडला तिथं.
आणि आपले चिरागची पिशवी बघूया काय हालचाल. चिरागला जाम भेटलीत आज. जसं की मैद्याचं पीठ, इकडे बॉटल बघताय. ढवल ढवल.
तसं आपलं आहे ना काम झालेलं आहे, कालवण सुटलेलं आहे.
आता उडवा उडवी. डबल आलाय आलाय.
आई आई हाय हाय.
हाय हाय हाय.
मी कुत्र्याला
पटापट पटापट येतात. चिराग दाखव इकडं.
जाम दाखवली बोलतो आता.
दाखव दाखव. हा बघा, येतात लागोपाठ लागोपाठ लागतात.
हे बघ.
राजा सिम सिम.
साहिलने टाकला फायनली. साहिलला पण आला एक नंबर. आणि इकडे मजबूत बोईट भेटला आहे बघा. डायरेक्ट पिशवीत. फायनली मित्रांनो, आपला व्हिडिओ झालेला आहे बोईट मासेमारीचा. तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो, नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो जर कोण नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू एक पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.